महिला तिच्या ऑफिसमध्ये तिच्या कामात व्यस्त होती. अचानक तिच्या मोबाईलवर कॉल आला. महिलेने आनंदाने कॉल उचलला, पण त्यानंतर ती पूर्णपणे उद्ध्वस्त झाली. तिचं आयुष्य नरक झालं. असं नेमकं काय घडलं तेच पाहूया. त्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. राजस्थानच्या झुंझुनू जिल्ह्यातील ही घटना. पिलानी इथे राहणारी सत्तावन्न वर्षाची ही महिला तिच्यासोबत जे घडलं त्याची तक्रार पोलिसात दिली आहे. प्रकरण समजल्यावर पोलिसांनाही धक्का बसला. तिनं सांगितल्यानुसार तिला ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये फोन आला होता. फोन करणाऱ्याने सांगितलं की महिलेच्या आधार कार्डवरून दुसरा क्रमांक ॲक्टिव्ह आहे. त्या नंबरवरून बेकायदेशीर जाहिराती आणि त्रासदायक संदेश पाठवले जात आहेत. त्यामुळे मुंबई पोलीस तुमच्यावर I P C कलमांतर्गत कारवाई करतील. यानंतर महिलेला मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखेच्या नावाने फोन आला. मुंबई पोलिसांचा एस आय असल्याचा दावा करणाऱ्या एका व्यक्तीने स्वाईपद्वारे ऑनलाईन मीटिंग मागितली. यानंतर त्यानं सांगितलं की तिचं नाव वीस लाख रुपयांच्या मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात आलंय. हे प्रकरण आता ईडीपर्यंत पोहोचलं आहे. या प्रकरणात त्यांनी विविध मार्गांनी तिच्याकडून पैसे मागितले. सुप्रीम कोर्टात मनी लॉन्ड्रिंगचा खटला निकाली निघाल्यानंतर आणि डिजिटल व्हेरिफिकेशन झाल्यावर पैसे परत करू असं तिला सांगण्यात आलं. ऑक्टोबर दोन हजार तेवीस ते एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीत तिनं त्यांच्या खात्यात सात कोटी सदुसष्ट लाख रुपये इतके जमा केले. इतकंच नाही तर आपल्या अटकेमुळे ती इतकी घाबरली की तिनं आपल्या आयुष्यभराचा पैसा गुंडांना दिलाच, पण बँकांकडून कर्ज घेऊन ऐंशी लाख रुपयेही गुंडांना दिले. लाचारी आणि अश्रूंसोबतच तिला आठ कोटीहून अधिक रक्कम मोजावी लागली. तीन महिन्यात एकूण बेचाळीस व्यवहार झाले. पैसे परत करण्यासाठी फसवणूक करणाऱ्यांनी बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस ही शेवटची तारीख दिली होती. मात्र पंधरा फेब्रुवारीपर्यंत आरोपींकडून कोणताही संपर्क न झाल्याने महिला घाबरली. मग तिनं पोलिसात धाव घेतली. बनावट ईडी आणि मुंबई क्राईम ब्रँचच्या नावाने मोठी फसवणूक झाली आहे. झुंझुनू येथील सायबर पोलीस ठाण्यात ही तक्रार दाखल करण्यात आली आहे. पीडित महिलेचं म्हणणं ऐकून पोलीसही चक्रावून गेले. पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास सुरू केलाय. या प्रकरणी मुंबईतील रहिवासी संदीप राव, आकाश कुल्हारी आणि अन्य एकाच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुन्हा दाखल केल्यानंतर ही महिला ना कोणाशी बोलतीये ना कोणाच्या समोर येतीये.